गुलाबाच्या झाडेला राखेचा वापर कसा करायचा, किती प्रमाणात करायचा ते आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी चार पाच दिवस गावी गेले आणि माझ्या गार्डनमध्ये दुर्लक्ष झाले, तर गुलाबाच्या झाडाकडे किंवा कुंडीमध्ये सर्व गवत उगले आहेत. तर सर्वात आधी आपण हे गवत काढून टाकू व नंतर थोडी वरची माती काढून घेऊ. गुलाबाच्या झाडाच्या मुळा दिसायला लागेपर्यंत माती आपण काढून घ्यायची आहे. एक दिवस तसेच सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवायची आहे. झाडाची संपूर्ण छाटणी करून घेऊ आपण आणि भरपूर फुले व कळ्या येण्यासाठी झाडाची छाटणी करणे गरजेचे आहे. छाटणी केली नवीन फांद्या येतात व भरपूर असे फुले येतात. आता झाडाची छाटणी केल्यानंतर चांगल्या प्रकारचे खत देणेही तितकेच आवश्यक आहे. तर आपण यावेळेस वेगवेग आपण दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देतच असतो, जसे की कांद्याच्या सालीचे फर्टिलायझर, चहा पावडर, केळीच्या सालीचे फर्टिलायझर असे उपयुक्त. तर अंड्याचे बल्क किंवा अंड्याचे साल आहेत ते आपण बारीक करून ही आपल्या गुलाबाच्या झाडाला देतच असतो. पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातून हे करत असतोच. पण आज आपण आपल्या गुलाबाच्या झाडाची हार्ड प्रुनिंग करणार आहोत. तर शेणखत हे आपण आपल्या झाडाला देणार आहोत. शेणखताने आपल्या जे झाडाचे फांद्या वगैरे आहेत त्या भरपूर येतील किंवा नवीन फुटवे नक्कीच येतील. तर मी गुलाबाचे झाडाची जी माती काढली होती ती दुसऱ्या दिवशी झाडाला दोन ते तीन मूठ इतके शेणखत दिले आहे, जेणेकरून नवीन फुटवे भरपूर येतील व आपले झाड फुलांनी बहरून जाईल. तर मातीमध्ये एक चमचा राख टाकली आहे, कारण की आपल्या मातीमध्ये काही कीटक बुरशीजन्य काही असेल तर ते राखेमुळे नाहीसे होतात. व परत खत टाकल्यावर वरून मी माती टाकली आहे. पूर्ण माती टाकून झाल्यानंतर परत एक चमचा मी राखेचा टाकलेला आहे. राखेमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे गुणधर्म आहेत व राख ही कीटकनाशक म्हणून पण वापरली जाते. तर ते कसे तयार करायचे? दोन लिटर पाण्यामध्ये एक चमचा राख घेऊन चांगले हलवून घ्या व आपल्या दोन तीन गुलाबाच्या झाडाला द्या. एका झाडाला द्या व तुम्ही हे फर्टिलायझर गाळून झाडाला स्प्रे म्हणून पण वापर करू शकता. आपल्या झाडाला जे काळ्या कलरचे किडे असतात किंवा त्यामुळे आपल्या कळ्या कळ्यांना चिकटपणा येतो, ह्या राखेच्या फवाऱ्यामुळे तो किडे किंवा तो चिकटपणा नाहीसा होतो. हे फर्टिलायझर तुम्ही महिन्यातून एकदा द्या व माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की लाईक सबस्क्राईब.